शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी 25 सप्टेंबर रोजी सरकारचा महाळ घालून 4 ऑक्टोबर रोजी मंत्री नितीन गडकरी यांना काळे झेंडे दाखवणार असा निर्णय शक्तिपीठ महामार्ग शेती बचाव कृती समितीच्या बैठकीत घेण्यात आला. शक्तिपीठ महामार्गाबाबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उलटसुलट विधान करून बाधित शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचे काम करीत आहेत. म्हणून महाराष्ट्र सरकारचा 25 सप्टेंबर रोजी महाळ घालण्याचा निर्णय बाधित शेतकरी प्रतिनिधींच्या बैठकीत घेण्यात आला. ही बैठक 18 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता पंचमुखी मारुती रोड येथील कष्टकऱ्यांची दौलत या कार्यालयात संपन्न झाली. याचबरोबर महाराष्ट्र सरकारमधील मंत्री एका बाजूस महामार्ग रद्द झाला आहे असे सांगतात, तर दुसऱ्या बाजूस मुख्यमंत्री फक्त नांदेड कोल्हापूरचा विरोध आहे असे विधान करतात. सांगली जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांनी अनेक आंदोलने करून शक्तिपीठ महामार्गाला विरोध दर्शवला आहे. राज्यव्यापी आंदोलनात सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा सहभाग होता. असे असताना मुख्यमंत्र्यांना सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध दिसत नाही, म्हणून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना काळे झेंडे दाखवण्याचा निर्णयही बैठकीत घेण्यात आला. यावेळी उमेश देशमुख, सतीश साखळकर, प्रभाकर तोडकर, सुनील पवार, उमेश एडके, पैलवान विष्णू पाटील, अभिजित जगताप, प्रवीण पाटील, श्रीकांत पाटील, यशवंत हरुगडे, सुधाकर पाटील, विलास थोरात, राजेश पाटील, विलास पाटील आणि धनाजी पाटील हे सर्व बाधित शेतकरी उपस्थित होते.